नमस्कार, गोष्टींच्या वाड्यावर तुमचं अगदी मनापासून स्वागत. मुलांनो, आजची गोष्ट माशांबद्दलची आहे. गोष्टीचं नाव आहे माझा मासा नाही, माझा मासा. म्हणजेच इंग्रजीमध्ये याला म्हणलं जाईल My fish, no, it's my fish. He original story म्हणजे खरी जी गोष्ट आहे ती My Fish No My Fish ही प्रथम बुक्स आणि स्टोरी वीवर कम्युनिटी यांनी प्रकाशित केली आहे. ही गोष्ट लिहिली आहे सूरज जे मेनन यांनी. चित्र काढली आहे सौम्या मेनन यांनी. मराठी अनुवाद केला आहे वंदना आत्रे यांनी. This is a funny little story about three friends and three clever fish. म्हणजेच तीन मित्र आणि तीन हुशार मासे यांची ही मजेदार गोष्ट आहे. चला तर मग ऐकूया. Kichu woke up early one morning. "It is time to catch some fish," he said, yawning. एके दिवशी सकाळी किच्चूला लवकर जाग आली. चला, मासे पकडायची वेळ झालीये, तो जांभई देत म्हणाला. He met Choru on the way to the pond. They were best friends who played all day long. तो तळ्याकडे निघाला आणि वाटेत त्याला छोरू भेटला. तो आणि छोरू छान दोस्त असल्याने दिवसभर एकत्र खेळतात. Muniya saw them marching with their fishing rods. "We are going to the pond to catch fish. Come along, Muniya, if you wish." त्या दोघांनी मुनियाला त्यांच्यासोबत यायला सांगितलं. ते दोघेही मासे मारायचा गळ घेऊन निघाले. मुनियाने त्यांना बघितलं. आम्ही दोघंही तळ्यात मासे पकडायला चाललोय. तुला यायचं असेल तर चल आमच्यासोबत, ते मुनियाला म्हणाले. Little Muniya thought for some time. "Please don't do that," she said. "Without water, the fish will die." छोटीशी मुनिया अगदी कोवळ्या मनाची होती. तिने काही क्षण विचारात विचार केला आणि मग त्यांना म्हणाली, असं नका ना करू, बिचारे मासे पाण्याशिवाय मरून जातील.
They did not listen to her. They headed to the pond straight away. मुनियाचं न ऐकता ते दोघे सरळ तल्या तळ्याकडे निघाले. Kichu and Choru sat waiting by the pond. Two fish swam across, one thin and another round. Kichu आणि छोरू गळ टाकून तळ्याच्या काठी वाट बघत बसले. दोन मासे पोहत तिथे आले. एक होता लुकडा सुकडा तर दुसरा चांगला जाडा गोलमटोल. Then came the third fish, the biggest one they had seen. Muniya said, laughing, "It is bigger than Appa's feet." मग तिसरा मासाही आला. तो त्यांनी आजवर बघितलेला सर्वात मोठा मासा होता बरं का. मुनिया खिदळतच म्हणाली, हा तर आप्पांच्या पावलांपेक्षा मोठा आहे. Kichu and Choru held on tight to their rods. Kichu screamed, "My fish!" Choru also screamed, "No, my fish!" तुम्ही भांडतात की नाही तुमच्या बेस्ट फ्रेंड बरोबर? तुम्हाला कुठली गोष्ट आवडली की आणि त्याच्यावरनं शेअरिंगवरनं तुमचं तर फारच भांडण असतं, हो की नाही? तसंच हे किच्चू आणि छोरू पण भांडायला लागले एका माशावरून. किच्चू आणि छोरूने आपापले गळ घट्ट धरले. किच्चू ओरडला, हा माझा मासा आहे, सोड छोरू. छोरू पण ओरडला, नाही, हा माझा मासा आहे, तू सोड. Kichu pulled hard. Choru pulled harder. किच्चूने जोरात गळ ओढला आणि चोरूने आणखी जोरात ओढला. Phat! Both the rods broke. Thud! Kichu fell to the ground. Splash! Choru fell into the water. अरे रे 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 रे! फटकन आवाज झाला आणि दोन्ही गळ तुटले. धाडकन किच्चू जमिनीवर आदळला आणि डुबकू छोरू पाण्यात पडला. What happened? What do you think? The fish had tied up both the strings. ते मासे हुशार होते. काय बरं झालं असावं? तुम्हाला काय वाटतं? चित्रात बघा, दोन्ही गळांच्या दोऱ्या माशांनी दगडाला अशा बांधून टाकल्या होत्या. <laughs>